Hitechmarathi मध्ये मी डिजिटल भाऊसाहेब तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तो मुद्दा म्हणजे तुमच्या चुकीच्या गुगल क्रोम सेटिंगमुळे तुमच्या बँक खात्यातून हॅकर कशा प्रकारे पैसे काढून घेतात व तुम्हाला त्याचा पत्ता सुद्धा लागत नाही. गुगल क्रोममध्ये कोणत्या सेटिंग कराव्यात जेणेकरून तुमचे बँक खाते व मोबाईल पासवर्ड सुद्धा सुरक्षित राहतील. तर व्हिडिओ लांबवण्यापेक्षा आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आता सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये जे गुगल क्रोम ब्राउझर असेल त्याला ओपन करा. या पद्धतीने तुमचं गुगल क्रोम ओपन होईल. आता तुमच्या डिव्हाइसनुसार त्याचे तीन डॉट खाली किंवा वरती येतील. ज्या ठिकाणी तुम्हाला सेटिंग असते ते तीन डॉट ओके करायचे आहेत. आता मी तीन डॉट ओके केले आणि डॉट नंतर तुम्हाला जे सेटिंग दिसेल, सेटिंग तुमची कदाचित इथे खाली सुद्धा येईल किंवा इथे वरती येईल. तर आता सेटिंगला ओके ओके केल्यानंतर हा इंटरफेस येतो. तर आता इंटरफेस आल्यानंतर आपण सर्वप्रथम इथं पेमेंट मेथड दिसते, त्या पेमेंट मेथडला ओके करूया. आता या ठिकाणी बघा save and fill payment method on दिसत आहे, ते आपल्याला बंद करायचं आहे. आता हे बंद का करायचं आहे ते आपण जाणून घेऊया. आता मी सर्वप्रथम हे बंद करतो. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी गुगल क्रोम ओपन करता व एखाद्या साईटवरून तुम्ही ए टी एमद्वारे म्हणजे ए टी एमचे जे बारा डिजिट टाकतात, त्यानंतर मागे बघा सी व्ही सी नंबर असतो तीन डिजिटचा, तो ओके करता. त्यामुळे ह्या बटन जर तुमचं ऑन असेल तर ती सर्व काही माहिती ॲटोमॅटिक ह्या ठिकाणी सेव्ह होते. जर खालचं जरी बटन असेल, जर तुम्ही कधी पेमेंट करायला गेला तर ॲटोमॅटिक तुमची ती सर्व माहिती तिकडं सेव्ह होते. त्यामुळे ही सर्व सेटिंग बंद पाहिजे. ज्यावेळेस तुमचं मोबाईलमध्ये कधी कधी अचानक तीन ते चार चार ब्राउझर ओपन होतात, कदाचित तुमचं मोबाईल त्यामुळे हॅक होण्याची शक्यता असते. व हॅक झाल्यामुळे कसं होतं, त्या हॅकरकडे तुमची माहिती आयती मिळून जाते, त्यामुळं ते तुमचं ए टी एम कार्डचा गैरवापर करू शकतो. त्यामुळं सुरुवातीला ही सेटिंग बंद करा. तर आता पुढची कोणती सेटिंग आवश्यक आहे ते आपण जाणून घेऊया. आता परत आपण सेटिंगमध्ये जाऊया. आता ह्या ठिकाणी पहा पासवर्ड मॅनेजर. आता हे पासवर्ड एवढे आहेत, तर ह्या ठिकाणी तुम्ही पासवर्ड मॅनेजर तुम्हाला ऑन ठेवायचं किंवा बंद ठेवायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. मी शक्यतो माझे सर्व पासवर्ड ऑन ठेवतो, कारण की आपण कधी कधी विसरतो. प्रत्येक वेळी आपण फॉरगेट पासवर्ड करून माहिती घेण्यात बराच वेळ जातो. आता ह्या ठिकाणी आपण ओपन केलं, बॅक केलं आपण. आता ह्या ठिकाणी पासवर्ड चेकअप दिसतंय, त्याला आपण ओके करूया. पासवर्ड चेकअपला आपण आतमध्ये आलो. आता ह्या ठिकाणी पहा वन टू थ्री, पहिलं नो कॉम्प्रोमाइज पासवर्ड दाखवते, नंतर एकशे बत्तीस रियूज पासवर्ड, नंतर खाली बेचाळीस वीक पासवर्ड दाखवते. याचा अर्थ काय समजायचा, तर नो कॉम्प्रोमाइज ह्या ठिकाणी मी चेक अगेन करतो एकदा. हे पहा आता परत ते आलेलं आहे, you dis you dismiss one warning. आता ह्या ठिकाणी मला एक वॉर्निंग दाखवले, कदाचित माझा पासवर्ड सोपा असेल त्यामुळे वॉर्निंग दाखवत असेल. मी ओपन करून दाखवत नाही आहे, कारण की माझे पासवर्ड तुम्हाला काही युजरने माहिती दिसतील. आता ह्या ठिकाणी बघा एकशे बत्तीस रियूज्ड पासवर्ड, म्हणजे एकच पासवर्ड मी एकशे बत्तीस वेळा वापरला आहे, ते कोणत्या साईड आहे ते तुम्हाला ह्यामध्ये गेल्यानंतर समजेल. आता ह्या ठिकाणी बघा बेचाळीस वीक पासवर्ड, म्हणजे आपण Shri Ganesha one two three four असं पासवर्ड टाकतो ना, एकदम सोपे, त्या ठिकाणी ते पासवर्ड आहे ते तुम्ही त्यामध्ये जाऊन बदलू शकता. तर आता आपण पुढची माहिती खूप बॅक करूया. आता या ठिकाणी परत सेटिंगमध्ये जाऊया. आता इथे पुढे पहा आपण पासवर्ड मॅनेजर पाहिला, पेमेंट मेथडची माहिती घेतलेली आहे. आता पुढे खाली पहा, आता सेफ्टी चेक दिसते. सेफ्टी चेकमध्ये गेलो आपण तर इथे बघा अपडेट, जे गुगल क्रोमचे अपडेट असतात त्याबद्दल आहे. आणि खाली पासवर्ड बघा एकशे बत्तीस रियुज्ड पासवर्ड आहेत. आता मी ओके केलं तर बघा तीच माहिती पुन्हा आलेली आहे. तर आता आपण परत मागे जाऊया.
सेटिंगमध्ये आपण सेफ्टी चेक पाहिला, तर प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये जाऊया. आता प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये जे काही महत्त्वाचे सेटिंग आहेत ते आपण पाहणार आहोत. डिलीट ब्राउझिंग डाटा. आता समजा ह्या ह्या ठिकाणी आपण ओपन केलं तर हे पहा, तीनशे अडुसष्ट साईट मी ओपन केलेल्या होत्या, त्या सिंक झालेल्या आहेत. परंतु मी हा जो ब्राउझिंग डाटा आहे तो मी डिलीट केलेला नाही आहे. म्हणजे तुम्ही लास्ट पंधरा मिनिटाचा करायचा, एक तासाचा का आतापर्यंतचा सर्व तुम्हाला ब्राउझिंग डाटा डिलीट करायचा आहे, तुम्ही या पद्धतीने तुमची हिस्ट्री वगैरे सगळं ब्राउझिंग डाटा डिलीट करू शकता. कधी कधी तुमचा फोन हॅक झाल्यानंतर तुमचा हॅकर सर्व तुमची हिस्ट्री पाहण्याची शक्यता असते, त्यामुळे हा डाटा डिलीट केलेला चांगला. तर आता आपण पुढची माहिती पाहूया. आता सेफ ब्राउझिंग हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सेफ ब्राउझिंग आणि ह्या ठिकाणी बघा तीन ऑप्शन दिसत आहेत. नो प्रोटेक्शन, ह्याला कधीही क्लिक करू नका. त्यापुढे स्टँडर्ड प्रोटेक्शन आणि त्याच्यापुढे इन्चांट प्रोटेक्शन. आता या ठिकाणी बघा real time A I power protection against dangerous site downloads, म्हणजे ज्या चुकीच्या किंवा डेंजरस साईट वाटतील ते ए आयद्वारे इथे प्रोटेक्शन मिळेल, त्या ओपन होणार नाही. त्यामुळे हे ए I enchant प्रोटेक्शनला ओके करूनच ठेवा. हे डन केलं. आता आपण बॅक करूया. आता हे सगळ्यात महत्त्वाचं सेफ ब्राउझिंग होतं, त्याला आपण ओके केलेलं आहे. आता पुढे always use secure connect connection, त्याला आपण ओके करूया. आता हे ओकेच आहे, कारण की एच टी पी एस हे दिसतं ना, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल आणि सिक्युरिटी, पुढे एस फॉर सिक्युरिटीच आहे. जर तुम्हाला एस नसेल तर तुमची ती साईट अधिकृत नसेल, ती डेंजरस असू शकते. त्यामुळे ऑलवेज यूज सेक्युर कनेक्शन ह्याला नेहमी ओके करा. आता पुढे बघा lock incognito tabs when you close Chrome, त्याचं काही एवढं काही नाही आहे. आता ही आपण पुढची सेटिंग पाहूया. आता खाली आलो, इथे कंटेंट सेटिंगमध्ये आपण जाऊया. आता इथे बघा हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, हा ब्लॉक पॉपअप्स. म्हणजे काय होतं, तुम्ही कधी कधी एखाद्या लिंकला ओपन करता व अचानक दहा ते बारा विंडोज ओपन होतात, त्यामुळे हे बंद पाहिजे. हे चालू ठेवलं ह्या प्रकारे असं तुमचं ओपन होऊ शकतं, त्यामुळे हे बंदच ठेवा आणि बॅक या. हे बंद असेल तर तुम्हाला हॅकिंगपासून तुम्ही सगळ्यात मोठा धोका तुमचा वाचू शकतो. कधी कधी तुम्ही एखादी लिंक ओपन करता व पाच सहा वे वेबसाईट नको असणारे वेबसाईट ओपन होतात, त्याच्यामागे हेच कारण आहे. पुढे बघा शो लिंक प्रिव्ह्यू, खाली डिफॉल्ट साईट मोबाईल, म्हणजे तुम्ही कधी कधी डेस्कटॉप मोबाईल तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथून सुद्धा करू शकता किंवा सेटिंगमधून करू शकता. आता आपण बॅक बॅक येऊया. आता आपण इथं प्रकारे बॅक आलेलो आहे. आता अजून एक महत्त्वाचं सेटिंग आहे, त्यासाठी तुम्हाला तुमच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. मोबाईलची जी सेटिंग असेल त्यामध्ये जावे. त्या ठिकाणी तुमचे जे ॲप असतील, म्हणजे हे ठिकाणी बघा ॲप आहे, त्या ॲप्सला ओके करा आणि त्या ठिकाणी पुन्हा गुगल क्रोमला या. आता इथं गुगल क्रोमला मी आलेलो आहे. आता या ठिकाणी बघा लोकेशन, तुमचं लोकेशन बंद ठेवा, लोकेशन चालू ठेवायची काहीही गरज नाही आहे. आता परत आपण बॅक येऊ आणि पुढे बघा फोटोज, फोटोजसुद्धा नन करा. तुम्हाला तुमची फोटोज द्यायची काही गरज नाही, ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस फोटो तुम्ही देऊ शकता. परत बॅक येऊ तर लोकल नेटवर्क, या पद्धतीने तुम्ही लोकल नेटवर्कसुद्धा बंद ठेवू शकता. Microphone, speech recognition, camera, face I D फक्त चालू राहू द्या. आता आपण खाली आलो, या पद्धतीने बघा बॅकग्राऊंड ॲप रिफ्रेश, तुम्हाला बॅकग्राऊंड ॲप रिफ्रेशची सुद्धा गरज नाही आहे. या पद्धतीने ह्या महत्त्वाच्या सेटिंग जर तुम्ही केल्या तर तुमचा मोबाईलपासून बराच धोका तुमचा वाचू शकतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व channel subscribe करायला विसरू नका.